आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आकाशवाणीवरील मन की बात या कार्यक्रमातून आज सकाळी अकरा वाजता आपले विचार मांडतील. मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर हा पहिला तर एकूण कार्यक्रमाचा हा एकशे अकरावा भाग असेल. हा कार्यक्रम आकाशवाणी आणि दूरदर्शनसह news on A I R या मोबाईल ॲपवर प्रसारित केला जाईल. हिंदी प्रसारणानंतर लगेचच प्रादेशिक भाषांमध्ये हा कार्यक्रम प्रसारित केला जाणार आहे. तब्बल सतरा वर्षांनी I C सीच्या वीस षटकांच्या क्रिकेट स्पर्धेचा विश्वचषक भारताने उंचावला. या स्पर्धेत एकही सामना न गमावता शेवटपर्यंत अपराजित राहून अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा सात धावांनी पराभव केला. विराट कोहलीनं या स्पर्धेत धावांचा दुष्काळ संपवत सर्वोच्च शहात्तर धावा केल्या. विराट कोहलीला सामनावीर तर जसप्रीत बुमराहला मालिकावीर पुरस्कारानं गौरविण्यात आलं. या विजयानंतर कर्णधार रोहित शर्मा आणि विराट कोहली यांनी टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे. दरम्यान या यशाबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय संघाचं अभिनंदन केलं. देशभरात जागोजागी मध्यरात्री उशिरापर्यंत विजयाचा जल्लोष सुरू होता. नागपुरातही धरमपेठ भागातील लक्ष्मीभुवन चौकात क्रिकेटप्रेमींकडून जल्लोष करण्यात आला. फटाके फोडत भारत माता की जयच्या घोषणा देत मोठ्या संख्येनं क्रिकेटप्रेमींनी चौकात उत्स्फूर्त गर्दी केली. महिलांच्या क्रिकेटमध्ये चेन्नई इथे दक्षिण आफ्रिकेविरुद्ध सुरू असलेल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतीय संघानं सहा बाद सहाशे तीन धावांचा डोंगर रचून नवा विक्रम प्रस्थापित करत आपला पहिला डाव घोषित केलाय. शेफाली वर्माच्या एकशे सत्त्याण्णव चेंडूतील वेगवान दोनशे पाच धावा, स्मृती मंधानाच्या एकशे एकोणपन्नास तर जेमिमा रॉड्रिग्ज, हरमनप्रीत कौर आणि रिचा घोष यांच्या अर्धशतकांच्या जोरावर भारतानं ही कामगिरी केली. केंद्रीय सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाच्या अंतर्गत नागपूरच्या धंतोली इथल्या यशवंत स्टेडियममधील Composite Regional Centre for Skill Development, Rehabilitation and Empowerment of Person with डिसेबिलिटीजतर्फे दिव्यांग व्यक्तींसाठी आरोग्य तपासणी शिबिर उद्यापासून आयोजित केलं जाणार आहे. हा कार्यक्रम राष्ट्रीय डॉक्टर दिनाच्या दिवशी आयोजित करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.